मोहिते पाटलांना एकाकी पाडू शकेल असा अजून स्थानिक पातळीवरती कोणी पुढारी तिथं एवढ्या मोठ्या ताकदीचं निर्माण झालं नाही. म्हणजे शरद पवार असतील किंवा फडणवीस असतील, मोहिते पाटलांचा आपल्या सोयीने वापर करून घेत आहेत. यामुळे या तालुक्यामध्ये आणि आजूबाजूच्या तालुक्यामध्ये मोहिते पाटील यांचा अंमल कायमस्वरूपी टिकतोय. आता सातपुते हे एकट्या स्तरावरती मोहिते पाटलांशी सामना देतील असं मला वाटत नाही. वरची जोपर्यंत तुम्हाला ताकद आहे, मग ती कुठल्याही विरोधी मोहिते पाटील विरोधी गटाची, ती एकसंघपणे तुम्हाला तुमच्या मागे राहणार नाही तोपर्यंत ram satpute असू द्या, कुणीही असू द्या तिथला विरोधक, त्यांना वरून मोहिते पाटलांच्या विरोधात चांगली अशा पद्धतीची ताकद ज्या वेळेला मिळेल त्याच वेळेला ही माणसं लढू शकतील. फडणवीसांना खरोखरच मोहिते पाटलांच्या विरोधात संघर्ष घ्यायचा आहे का नाही ह्याच्यावरती पुढचं सगळं राजकारण अवलंबून आहे.
नमस्कार, the politics मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. राज्यात पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार Ranjitsinh Mohite-patil यांच्या संपूर्ण कुटुंबाने सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा उघड प्रचार केल्याचा ठपका ठेवत भाजपने त्यांना रणजितसिंह मोहिते पाटलांना, जे विधान परिषदेचे सदस्य आहेत, त्यांना कारणे दाखवा नोटीस आलेली आहे आणि त्याचवेळी ते ज्या कारखान्याचे अध्यक्ष आहेत त्या कारखान्यालाही नोटीस सहकार विभागाने दाखवले. याचा अर्थ काय आपण आज जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत दैनिक सांजचे संपादक अविनाश कुलकर्णी सर. सर, पुन्हा एकदा the politics मध्ये स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
तर नोटीस पाठवली आहे भाजपनेही, सहकार विभागानेही महाराष्ट्राच्या रणजितसिंह मोहिते पाटलांना, याचा अर्थ काय तुम्ही सांगाल?
हे बघा, काही वेळेला राजकारणामध्ये योगायोग असतात आणि काही वेळेला ते जाणीवपूर्वक आणले जातात. आपल्याला अनेकदा प्रश्न पडतो की ईडी झोपलेली असते का निवडणुकीच्या काळात आणि नंतर अचानक जागी होती का? आयकर खात्याबाबतही असंच म्हटलं जातं. सरकारचे प्रत्येक खातं आपापल्या परीनं कार्य करत असतं, पण ते सुद्धा मुहूर्त साधतात. ती माणसंच आहेत आपल्यापैकी, त्यांना माहिती असतं आपल्या सरकार पक्षातील कुठल्या व्यक्तीला कधी खुश करायचं आणि त्या पद्धतीचे ते डावपेच टाकतात आणि मग नेमका त्याचाच फायदा राजकारणी लोकांना मिळत जातो. असा काहीसा प्रकार असावा, कारण सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची चौकशी हा प्रकार काय आजचा नाहीये. गेल्या 2 वर्षापासून बार्शीचे आमदार राऊत, राजा राऊत हे या डीसीसी बँक, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक बुडण्यामध्ये ज्यांचा ज्यांचा हातभार आहे या सगळ्या माजी संचालकांविरुद्ध कारवाई झाली पाहिजे यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यांनी हायकोर्ट पर्यंत गेले, सहकार खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाही सगळ्यांना वेळोवेळी सांगितलं आणि मग ते अगदी आता गळ्याशी आल्यानंतर सरकारने आता त्या नोटिसा काढल्यात की आता त्यांना वेळ काढू पणाला काही वेळच नव्हता काढायला, काय कारण सांगावं म्हणून त्या नोटिसा निघालेल्या आहेत. आणि योगायोग तुम्ही म्हणताल तर तो लोकसभा निवडणुकीपासून सुरू झालेला नाराजी असेल, पण या यादीमध्ये तुम्ही बघा की त्यांनी सगळ्या संचालकांच्या विरुद्ध जे माजी संचालक आहेत त्यांना नोटिसा काढल्यात. एकट्या Ranjitsinh Mohite-patil किंवा मोहिते पाटील कुटुंबाविरुद्ध काढल्यात असं नव्हे.
सर, हे झालं कारखान्याचं, पण पक्षानेही त्यांना नोटीस दाखवली, त्याचं काय तुम्ही सांगा, म्हणजे त्याची काय कारण, म्हणजे अर्थ काय तुम्ही सांगाल?
नक्कीच म्हणजे पक्षविरोधी कारवाया त्यांनी केलेल्याच आहेत. म्हणजे पक्षाचे आदेश न पाळणे हे सुद्धा पक्षविरोधी कारवाई आहे. ज्या पक्षाने तुम्हाला आमदारकी दिली, ज्या तुमचं खच्चीकरण दुसऱ्या पक्षामध्ये सुरू होतं, जे त्या शरद पवारांच्या काँग्रेसमध्ये पहिल्यापासून होते, त्या तिथं खच्चीकरण मोहिते पाटील कुटुंबाचं सुरू झालं. इव्हन अजितदादा विरुद्ध मोहिते पाटील असा संघर्ष उघडपणे पश्चिम महाराष्ट्राने अनुभवलेला आहे. इव्हन शरद पवार सुद्धा फारसे काही मोहिते पाटलांना साजेस किंवा पूरक असं काही राजकारण करत होते असं नाही. त्यांनी या दोघांनी आपली प्यादी या सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटलांच्या विरोधात पहिल्यापासून पेरली आणि वेळेनुसार ते मोहिते पाटलांना अप्रत्यक्ष प्रत्यक्ष शह देतच होते पवार कुटुंबीय. त्यांची तशी ती राजकीय खुन्नस आहे असं आपल्याला नक्की माहिती आहे. आता Ranjitsinh Mohite-patil यांना आधार देण्याचं काम फडणवीस सरकारने त्यावेळेला केलं, म्हणजे भाजपने केलं, सरकार म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीने केलं. आणि मग त्यांनी त्याला लिफ्ट अशा पद्धतीने आमदारकी दिली. मोहिते पाटलांचे काही समर्थक आहेत त्यांना सुद्धा विविध समित्या दिल्या, कमिट्या दिल्या. आणि पवारांचे जे विरोधक किंवा काँग्रेसचे जे विरोधक त्यांना आपण आपल्या जवळ घेऊ असं जे राजकारण सोयीचं भारतीय जनता पार्टीने गेल्या काही वर्षामध्ये केलंय, त्याच्यापैकी एक प्यादा म्हणून मोहिते पाटील कुटुंबाकडे आपल्याला बघता येईल. आणि त्याचा वापर त्यांनी भारतीय जनता पार्टीने केला, त्यांना आमदारकी बहाल केली. याच्या आधी सुद्धा भारतीय जनता पार्टीने मोहिते पाटील कुटुंबातील प्रतापसिंह मोहिते पाटील ज्या वेळेला म्हणजे तिथं मोहिते पाटील कुटुंबामध्ये एक तुम्हाला सांगावं लागेल मला की दोन गट पडलेले आहेत काही वर्षापासून, पण त्याच्या आधी मोहिते पाटील कुटुंब एकीकृतच होतं. मोहिते पाटलातील प्रतापसिंह मोहिते पाटील यांना भारतीय जनता पार्टीनं त्या काळी मला वाटतं गोपीनाथराव मुंडे होते, त्यांचे चांगले मित्र म्हणून प्रतापसिंह मोहिते पाटील होते आणि त्यांना सोलापूरच्या लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी दिली गेली होती. आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीला अप्रत्यक्षपणे मोहिते पाटील कुटुंबातील सर्व सदस्यांनी मदत केलेली आहे. विजयदादा पासून त्यावेळेला सगळेजण होते, या सगळ्या मंडळींनी आपल्या कुटुंबामध्ये एकोपा राहावा म्हणून त्यावेळेला ती भूमिका घेतली होती. अशीच काहीशी भूमिका रणजितसिंह मोहिते पाटलांनी परवाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये धैर्यशील पाटील खासदारकीला उभारल्यानंतर घेतलेली आहे. आणि ते त्या प्रचारात फारसे त्यावेळेला सक्रिय झाले नाहीत, परंतु त्यांनी भारतीय जनता पार्टीला मदतीचं काही काम केलेलं नाही. ram satpute म्हणूनच त्यांच्यावरती चिडलेले आहेत.
की तुम्ही भारतीय जनता पार्टीचं बॅनर घेऊन आमदार म्हणून मिरवता आणि आम्हाला पार्टी ज्या वेळेला संकटात आहे किंवा पार्टीला ज्या वेळेला तुमच्या मदतीची गरज आहे त्यावेळेला तुम्ही मदत करत नाही, म्हणून ते त्यांच्या विरुद्ध कारवाई झाली पाहिजे. आता सुद्धा त्यांनी कालचं वक्तव्य सूचक आहे, नुसती नोटीस देऊन चालणार नाही. मग त्यांनाही माहिती आहे की मला खुश करण्यासाठी पार्टी नोटीस देईल, कारवाईच झाली पाहिजे असं ते आग्रही भूमिकेमध्ये ram satpute आहेत आणि त्याच्यामुळं त्यांनी पक्षविरोधी कारवाई केल्या, त्याचं त्यांना कारण म्हणून कारणे दाखवा नोटीस आलेली आहे.
तर लोकसभा निवडणुकीत पण आपल्याला दिसलं की Ranjitsinh Mohite-patil ऍक्टिव्ह नव्हते आणि हे सगळ्यांनी अनुभवलं, पत्रकार म्हणून आपण ते बघत होतो. आणि विधानसभेतही उघड उघड त्यांनी ram satpute यांच्या विरोधात किंवा पक्षाविरोधात काम केलं.
बरोबर.
हे दोनदा सगळ्यांनी बघितलं असताना पक्षाने किंवा राम सातपुतेंनी विधानसभा निवडणूक होई तोपर्यंत किंवा निकालाची वाट का बघितली, विधानसभेनंतरच काय कारवाई केली? ही कारवाई त्यांना विधानसभेच्या आधी पण करता आली असती आणि त्यांना रोखता आलं असतं किंवा त्यांची ताकद कमी करता आली असती आणि ram satpute यांचा विजय थोडा सुकर पण झाला असता. काय वाटतं?
माळशिरसमध्ये नक्की उमेदवारी कुणाला द्यायची याबाबत भारतीय जनता पार्टीचे प्रदेशचे पदाधिकारी बहुतेक द्विधा मनस्थितीमध्ये होते. ram satpute यांना पुन्हा विधानसभेला उमेदवारी मिळेलच का असं काही सांगता येत नव्हतं, कारण ते स्वतः सुद्धा इच्छुक नाहीत असं एकदा ऐकलं होतं. कारण मोहिते पाटील बघा काही असलं तरी माळशिरस मतदारसंघामध्ये मोहिते पाटील यांचा मोठा जनाधार आहे हे निश्चित मानावं लागेल आणि ते ज्यांच्या बाजूने आहेत त्या व्यक्तीला निवडणूक सोपी जाते हे आपण बघितलंय. म्हणजे त्यांनी यापूर्वी जे भारतीय जनता पार्टीच्या बॅनरवरती निवडून आलेत किंवा कुठल्याही बॅनर खाली निवडून आलेत त्यांना मोहिते पाटील डोळस म्हणून होते मला वाटतं आमदार, तर त्यांना सुद्धा मोहिते पाटील कुटुंबाचाच पाठिंबा होता ना, म्हणूनच ते निवडून आले. आणि राम सातपुतेंना असं वाटलं की लोकसभेला ठीक आहे, आता आपण त्या दुसऱ्या मतदार कदाचित आपल्याला विधानसभेला मदत होईल, एक अपेक्षा. राजकारणामध्ये कसं असतं, थोडंसं सबर खा, काही वेळेला काही थांबलं तर त्याचा फायदाही मिळू शकतो. कदाचित हे डावपेच असतील, कदाचित Devendra Fadnavis किंवा पार्टीच्या वरिष्ठांनी सांगितलं असेल की आम्ही विधानसभेच्या वेळेला तुमचं काम करायला लावू त्यांना, तुम्ही आता काळजी करू नका. आणि त्यांनाही पाहिजे होतं की माझी खासदारकी पण नाही आता आमदारकी पण मिळते का नाही, निदान मोहिते पाटलांच्या विरोधात जास्त बोललं आता किंवा काही आपण केलं तर आपल्याला उमेदवारी मिळणार नाही. आधी उमेदवारी पदरात पाडून घ्यायची होती आणि उमेदवारी फार उशिरा मिळाली त्यांना, ram सातपुतेंना, आणि म्हणून ती कारवाई आधी होऊ शकली नाही असं मला एकंदरीत वाटतंय.
माळशिरस विधानसभा मतदारसंघात ram satpute फक्त 13,000 मतांनी पराभूत झाले. म्हणजे उत्तम जानकरांना जास्त मतं अपेक्षित होती, कारण की राष्ट्रवादीची ताकद मोहिते पाटलांची ताकद असं मिळून त्यांना जास्त मतदान अपेक्षित होतं, पण फक्त 13,000 त्यांना उत्तम जानकरांना विजय मिळवता आला.
हो बरोबर.
राम सातपुतेंनी या विधानसभा निवडणुकीतून मोहिते पाटलांना डॅमेज करण्याचं काम सुरू केलंय का, काय वाटतं?
मोहिते पाटलांचा गड जो आहे तो पंढरपूर लोकसभा मतदारसंघामध्ये बऱ्याच तालुक्यामध्ये, म्हणजे पंढरपूरला आहे, सांगोल्याला त्यांना मानणार आहे, अगदी सातारा जिल्ह्यातले जे दोन मतदारसंघ जोडले जातात तिथं सुद्धा मोहिते पाटलांचा एक वर्ग आहे, करमाळ्यामध्ये आहे. म्हणजे या सगळ्या मतदारसंघावरती मोहिते पाटलांची छाप आहेच. माळशिरसमध्ये राजकारण जे आहे मोहिते पाटलांना मानणारा वर्ग जसा आहे तसा विरोधातला वर्ग आहे, हे काही आजचं नाहीये. गोपीनाथ मुंडे आणि त्यांच्या आधीच्या काळापासून भारतीय जनता पार्टीचं काम करणारे तिथं मंडळी आहेत. ऍडव्होकेट सुभाष पाटील आणि त्यांच्या पत्नी जे जिल्हा परिषदेचे काही काळ सदस्य होते, त्यांच्यावर इतका धाक दबाव असताना सुद्धा ही मंडळी मोहिते पाटलांच्या कार्यपद्धतीच्या विरोधात तिथं कार्य करत होती. याच्या आधीचा सुद्धा काळ आपण जर ज्या वेळेला सिनियर म्हणजे विजय सिंह मोहिते पाटलांचे वडील शंकरराव मोहिते पाटील त्या काळामध्ये सुद्धा त्यांचे विरोधक तिथं होतेच. म्हणजे विरोध मोहिते पाटलांना विरोध नाही असं नाहीये, विरोधी लोकांना एकत्रित आणण्यासाठी जे भारतीय जनता पार्टीने डावपेच टाकायला पाहिजेत किंवा विरोधी गटात जो शिवसेना असेल ते मात्र होत नाही. काय करतात, सोयीनं वापरून घेतात मोहिते पाटलांना. मग भारतीय जनता पार्टी असेल किंवा शरद पवार असेल, मी तुम्हाला उदाहरण देतो. शरद पवार गटांनी नेहमीच अवहेलना केली मोहिते पाटलांची, पण ज्या वेळेला त्यांना गरज, आता शरद पवारांना मोहिते पाटलांशिवाय तिथं आता काही थाराच उरला नाही लोकसभा मतदारसंघामध्ये, त्यावेळेला त्यांनी शरद पवारांनी मोहिते पाटलांच्या घरी गेले, त्यांच्याशी बोलले, विजयदादांना जवळ केलं आणि उमेदवारी घरी नेऊन दिली. असंच मुंडेंनी केलं होतं. ज्या वेळेला पाहिजे त्यावेळेला तुम्ही मोहिते पाटलांकडेच जाता. पण तिथल्या विरोधकांचं असं म्हणणं आहे, विरोधी गटामध्ये काम करणारे त्यांना जी तुम्ही ताकद देता ती ताकद आम्हाला द्या ना. शरद पवारांनी कधी पूर्णपणे ताकद विरोधी गटाला दिली नाही. त्याच वेळेला उत्तम जानकरांच्या पाठीशी जर शरद पवार गट उभारला असता तर आज कदाचित मोहिते पाटील नसते आमदार, उत्तम जानकर मागच्या वेळेलाच झाले असते. आता ते शरद पवार गटातून आणि विजयदादा किंवा मोहिते पाटील कुटुंबाच्या पाठिंब्याने झालेले आहेत, असा फरक आहे. आणि तिथं 1 लाखापेक्षा अधिक मतदान हे पूर्वीपासून विरोधी गटाला नक्कीच मिळतंय, मग तो कुणी उमेदवार असेल. अशा पद्धतीचं तिथं एकंदरीत राजकारण आहे. शिवसेना तिथं स्ट्रॉंग आहे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सुद्धा स्ट्रॉंग आहेत, ते लढतायत. पण वरचे नेते म्हणजे शरद पवार असतील किंवा फडणवीस असतील, मोहिते पाटलांचा आपल्या सोयीने वापर करून घेत आहेत. यामुळे या तालुक्यामध्ये आणि आजूबाजूच्या तालुक्यामध्ये मोहिते पाटील यांचा अंमल कायमस्वरूपी टिकतोय. गेले 5-7 वर्ष तो कमी झाला होता, परंतु तो आता पुन्हा वाढलेला आहे असं दिसतंय. खासदार धैर्यशील मोहिते पाटील आल्या, एक घरामध्ये खासदार आल्यानंतर तर निश्चित त्यांची ताकद वाढली आहे. आणि 3-4 आपण बघतो कुठं नाही शरद पवारांच्या गटाला थारा मिळाला, तो सोलापूर जिल्ह्यात 4 जागा मिळाल्या. असं एकंदरीत राजकारण आहे आणि याला मोहिते पाटील कारणीभूत आहे.
सर, गेले काही दिवस झाले ram satpute विरुद्ध मोहिते पाटील, म्हणजे जे काही इतर लोक आहेत किंवा घराणे आहे, अशी एक रायव्हलरी दिसते, ती तुम्हाला दिसते का? आणि राम सातपुतेंमध्ये किती पोटेन्शियल आहे त्यांच्या विरोधात लढण्याचं, उभं राहण्याचं किंवा त्यांना निष्प्रभ करण्याचं, काय दिसतंय तुम्हाला या रायव्हलरी बद्दल, काय वाटतं?
ram satpute वैयक्तिक स्तरावरती चांगले वक्ते आहेत, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पहिल्यापासूनचे कट्टर कार्यकर्ते आहेत, परंतु मधल्या काळामध्ये त्यांच्यावरती सरकारी अधिकाऱ्यांकडून वेगळ्या प्रकारचे आरोपही झालेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये त्याचं चर्चाही झाली की दबाव तंत्र वापरतात, काही पैशाचे सुद्धा आरोप त्यांच्यावरती झाले. अर्थात हे आरोप होते सिद्ध होणं अवघड असतं किंवा कदाचित ही सत्ताधारी त्यांच्या विरोधी गटाची खेळी सुद्धा असू शकेल. राजकारणामध्ये असे आरोप होत असतात, पण ते आरोप पुसण्यामध्ये हे मंडळी कमी पडली हे एक मानावं लागेल. आता सातपुते हे एकट्या स्तरावरती मोहिते पाटलांशी सामना देतील असं मला वाटत नाही. वरची जोपर्यंत तुम्हाला ताकद आहे, मग ती कुठल्याही विरोधी मोहिते पाटील विरोधी गटाची, ती एकसंघपणे तुम्हाला तुमच्या मागे राहणार नाही तोपर्यंत ram satpute असू द्यात किंवा उत्तम जानकर असू द्यात किंवा सुभाष पाटील पूर्वीचे असू द्यात, कुणीही असू द्यात तिथला विरोधक, त्यांना वरून मोहिते पाटलांच्या विरोधात चांगली अशा पद्धतीची ताकद ज्या वेळेला मिळेल त्याच वेळेला ही माणसं लढू शकतील. आज पूर्वीपासून हेच दिसून आलंय ना, पुढेही दिसतंय, कारण मोहिते पाटलांना एकाकी पाडू शकेल असा अजून स्थानिक पातळीवरती कोणी पुढारी तिथं एवढ्या मोठ्या ताकदीचं निर्माण झालं नाही. त्याला आर्थिक कारण आहेत, काही दहशतीची कारण आहेत, काही एकत्र कुटुंब आहेत, त्याच्यामुळे त्यांचा जनसंपर्क फार मोठा आहे. मोहिते पाटलांची एकच बाजू पुढे येते, त्यांच्या कुटुंबातील अनेक लोक अनेक लोकांशी जोडले गेलेले आहेत, अनेक लोकांची ते कामं करतात, सहकार क्षेत्र त्यांच्या हातामध्ये आहे. अगदी शेळ्या मेंढ्या प्रकल्पापासून कुक्कुटपालन संस्था असतील, दूध संस्था असतील, साखर कारखानदारी आहे, प्रत्येकाशी त्यांचा प्रत्येक कुटुंब आणि घरामधले कुठल्या गावचा कुठल्या वाडीचा सरपंच आहे, कुणी सदस्य आहे ग्रामपंचायतीचा, कुणी आता त्या माळशिरस नगरपालिका होते तिथं सदस्य, म्हणजे सगळीकडं हा गट आहेच आहे मोहिते पाटील. त्यामुळे मोहिते पाटलांना हरवणं किंवा त्यांना पिछाडीला टाकणं यासाठी वरिष्ठांची जर वरिष्ठ पातळीवरनं ज्या व्यक्तीला पाठिंबा मिळेल तोच रायवल होऊ शकेल असं मला वाटतं. आणि आर्थिक फार मोठं आहे. ते रामदास आपले जे परवा उभारले होते आमदार केला आणि पराभूत झाले, तर त्यांना आर्थिक ताकद कितपत दिली गेली आहे फडणवीसांकडनं, आणि फडणवीसांना खरोखरच मोहिते पाटलांच्या विरोधात संघर्ष घ्यायचा आहे का नाही ह्याच्यावरती पुढचं सगळं राजकारण अवलंबून आहे. नाहीतर उगीच आता विधानसभेला उमेदवारी दिली आणि मग प्रचारच करायचा आहे म्हणून एखादी येऊन सभा घेणं. आता पडळकर सारखा माणूस ज्या वेळेला बारामतीमध्ये जाऊन जर शरद पवारांना नामहारम करू शकतो, तर त्याच तोडीचा हा वक्ता आहे आणि तो इथे येऊन भाषण करतो, बोलतो. बीड मधून आलेला हा व्यक्ती माळशिरसमध्ये ज्या वेळेला साम्राज्य उभं करतो त्यावेळेला सुरुवातीच्या काळात मोहिते पाटलांमुळेच ते उभारले. त्यामुळे मोहिते पाटलांना वगळून करायचं तर वरचा तुम्हाला सपोर्ट पाहिजे, आणि जर तिथं तुमचं वैयक्तिक वर्चस्व वाढवायचं तर तुम्हाला मोहिते पाटलांचा सपोर्ट पाहिजे. असं साधारणतः एकंदरीत राजकारण आहे. आणि हे ram satpute जाणून आहेत. आता ते काय करतायत की जिंकू किंवा मोरे, त्यांना माहिती आहे जर मोहिते पाटलांना जर काढलं नाही तर आपलं माळशिरसमध्ये काही राहणार नाही. आणि विजयदादांची जी ताकद होती ती नक्कीच पुढच्या पिढीमध्ये तेवढी त्या तरुण वर्गामध्ये नाहीये. म्हणजे Ranjitsinh Mohite-patil असतील किंवा धैर्यशील असतील, रणजित सिंहांचा स्वभाव जो आहे ना तो थोडासा त्यांनी आता लिबरल केला पाहिजे. अजूनही आपण कोणीतरी राजा रजवाड्यातला आहोत का, लोकप्रतिनिधी आहोत, हे त्यांना जरा थोडंसं लक्षात यायला उशीर होतो. तेवढासा त्यांचा जनसंपर्क नाही. ते लोकांमध्ये जेवढ्या पद्धतीनं मिसळायला पाहिजे तेवढे मिसळत नाहीत. त्यांनी खरं तर जिल्ह्याचं नेतृत्व करावं इतपत संधी त्यांना गेल्या काही वर्षामध्ये होती, पण त्यांनी का ते मागं पडले तेच कळत नाही.
सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात आणि मोहिते पाटलांचं राजकारण आणि ram satpute त्यांना का विरोध करतायत, भाजप त्यांच्यावर कारवाई करेल का, याबद्दल तुम्ही महत्वाची माहिती सांगितलीत. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.